छत्तीशी प्रिमियर लीग चाळीस प्लस स्पर्धा मोठ्या आनंदात संपन्न. आदित्य अर्णव इलेव्हन संघ विजयी तर उपविजेता संघ ठरला तो व्हिबीपी सद्गुरू इलेव्हन. खालापूर तालुक्यातील छत्तीशी विभागातील चाळीशी पार चार अधिक खेळाडूंचे आरोग्य उत्तम व निरोगी राहण्यासाठी म्हणजेच एक धाव आरोग्यासाठी या उद्देशाने खालापूर चाळीस प्लस टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने छत्तीशी प्रीमियर लीग सामन्यांचे दिनांक अठरा व जानेवारी एकोणीस रोजी दोन दिवसीय सामन्यांचे शानदार आयोजन करण्यात आले होते. छत्तीशी प्रीमियर लीग टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत संघमालक महेश पाटील बांदल, डोनवत यांचा आदित्य अर्णव इलेव्हन संघ विजयी ठरला तर संघमालक गणेश आप्पा दळवी व रवींद्र बंडू कदम यांच्या व्हिबीपी जगदगुरू इलेव्हन संघाला उपविजेते पदावर समाधान मानावे लागले. या स्पर्धेत उत्कृष्ट गोलंदाज विजय मोरे, उत्कृष्ट फलंदाज रतन केदारी, मालिकावीर अरफान खोत ठरला. सदर स्पर्धा आजिवली, नंदनपाडा येथील भव्य मैदानावर करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या दोन दिवसीय स्पर्धेत खेळणाऱ्या सर्व खेळाडूंना दुपारच्या भोजनाची आयोजकांकडून उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थितीत राहून खेळाडूंना शुभेच्छा देत व शानदार स्पर्धेचे आयोजन करणाऱ्या आयोजकांचे भरभरून कौतुक केले. तसेच वरील सामन्यांसाठी विशेष सहकार्य करणाऱ्यांचे कमिटीच्या वतीने विशेष आभार मानले. वरील सामने यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कमिटीचे अध्यक्ष राजू डोखले, सचिव नितीन पाटील, उपाध्यक्ष अमोल मोरे, सल्लागार अनिल मोरे, सदस्य रवींद्र पालांडे, सदस्य संजय पाटील, सदस्य रमेश गुप्ता, सदस्य अमन खोत, सदस्य विजय मोरे यांनी मेहनत घेतली.